नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेली आहे बिना भाजणी करता गव्हाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि काटेदार. पाहू शकता किती मस्त बनलेली आहे चकली, खूपच छान बनलेली आहे. पाहू शकता अजिबात तेलकट नाही आणि एकदम क्रिस्पी बनलेली आहे. चकली म्हणजे खूप टेन्शनचं काम असतं, कधी विरते कधी कडक होते, तर हे पद्धत वापरून बनवा, नक्की व्यवस्थित होईल. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे घेतलेलं आहे 3.5 कप गव्हाचं पीठ आणि 1.5 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप बेसन पीठ. हे आपल्याला आता उकडून घ्यायचं आहे कुकरमध्ये. त्यामध्ये मी एका पांढऱ्या कपड्यावरती हे सर्व पीठ टाकणार आहे. तर वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे आणि 200 ग्रॅम तांदळाचं पीठ आणि 60 ग्रॅम बेसन पीठ आहे. असं व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही वेगळ्या भांड्यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता आणि नंतर कपड्यावरती टाकू शकता, पण मी एकत्र टाकून कपड्यावरच मिक्स केलंय. आता आपल्याला याचं गाठोडं बांधायचंय, पुरचुंडी म्हणू शकता. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. ह्याची अशी पुरचुंडी बांधायची. आपण आता कुकरमध्ये उकडून घेणार आहोत ह्याला. एकदम सोपी पद्धत आहे आणि परफेक्ट चकली बनते, नक्की बनवून पहा. कुकरमध्ये स्टँड ठेवले, तेवढं बुडेपर्यंत आपल्याला पाणी ठेवायचे. स्टँड नसेल तर तुम्ही प्लेट ठेवली तरी चालेल. आणि त्यावरती एक भांडं ठेवायचे किंवा तुमचा कुकरचा डबा असेल तो ठेवला तरी चालेल. आणि त्यामध्ये आता आपल्याला हे बांधलेले गाठोडं ठेवायचे पिठाचे आणि कुकरचे झाकण लावायचे. शिट्टी काढून आपल्याला सुरुवातीला गरम होईपर्यंत 7-8 मिनिट फुल फ्लेमवरती ठेवायचं, नंतर लो फ्लेमवरती परत सगळं मिळून 20 मिनिट आपल्याला तसंच चालू ठेवायचे. नंतर कमी करायचं 7-8 मिनिटानंतर, म्हणजे छान उकडले जातं आणि एकदम खुसखुशीत होतात, बिलकुल तेलकट होत नाहीत.
आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. मी फ्लेम लो करणार आहे. आता ह्याला 20 मिनिट झालेले आहेत. लो फ्लेमवरती 15-12 मिनिट आणि 8 मिनिट सुरुवातीला फुल फ्लेमवरती ठेवले होते. छान उकडलेलं आहे. असा हात लावून बघायचं कडक बनलंय की नाही. जर पिठासारखा असेल तर परत आपण ठेवू शकतो. पाणी सर्व आटलेलं आहे खालचं, हे पाहू शकता. मस्त गोळा झालाय. ह्याला आता गरम आहे तोपर्यंतच आपल्याला फोडून घ्यायचंय. चकलीचं म्हणजे कधी कडक होते, कधी खुसखुशीत बनत नाही, कधी कधी खूप तेलकट बनते आणि चिवट होते. तरी अशा पद्धतीने तुम्ही बनवून पहा, एकदम मस्त महिनाभर तशीच कुरकुरीत राहते आणि चव तर खूप मस्त लागते. ह्याच्या आता फोडून घेतलेले आहेत गाठी सर्व कुटणीच्या साहाय्याने. हाताने गरम आहे त्यामुळे हाताने जमत नाही, ते हाताला भाजते. त्यामुळे आता पेल्याने आपल्याला ह्याच्या गाठी ज्या राहिल्या त्या फोडून घ्यायच्या. ह्या पिठाला आता चाळून घ्यायचंय. भाजणी काय आपण नेहमी तयार करू शकत नाही, त्यामुळे इन्स्टंट आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा अशा पद्धतीने आपण कधीही bina bhajnichi chakli बनवू शकतो. ती पण एकदम परफेक्ट आणि खूप छान कुरकुरीत बनली एकदम. हे अशा पद्धतीने आपल्याला सर्व पीठ तयार करून घ्यायचे गाळून. थोडं थोडं घेऊन आपल्याला पीठ गाळून घ्यायचे. तुमच्याकडे ही चाळणी नसेल तर आपली पिठाची चाळणी असते, ज्वारीचं बाजरीचं पीठ गाळतो आपण, त्याने सुद्धा चालते. जास्त बारीक चाळणीने, सोजीच्या चाळणीने चाळायची गरज नाही.
चाळून घेतलेलं आहे सर्व पीठ. आता त्याला सर्व मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित सगळ्या पिठाला. आणि मी आता तेल एकदम कडकडीत गरम करून घेतले. आपल्याला 4 चमचे मोहन घालायचंय, जास्त नाही वापरायचं. जास्त जर मोहन घातलं तर चकली जास्त तेल घेते. तेल गरम आहे म्हणून मिक्स करून घ्यायचंय चमच्याच्या सहाय्याने. आता हे मिक्स करून झालंय. आपल्याला त्यामध्ये मसाले घालायचेत. हे तीळ घालायचेत, अर्धी वाटीत 50 ग्रॅम असतील तीळ. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, नाही घरची लाल मिरची पावडर आहे, हळद, जिरे पूड 1 चमचा, धनेपूड 1.5 चमचा आणि चवीपुरतं मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. मी 1.25 चमचा घातलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे सर्व जिन्नस. आणि साधंच थंड पाणी वापरून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचे. किती किती पाणी लागतंय मी तुम्हाला शेवटला सांगते. हा 1 कप भरून घेतलाय, जास्त खूप पाणी नाही लागणार आहे. आपल्याला पीठ जास्त पातळही नाही बनवायचे आणि जास्त घट्ट पण नाही बनवायचे. घट्ट जर बनलं तर त्याचे तुकडे पडतात आणि पातळ जर पीठ झालं तर चकली व्यवस्थित काटेरी होत नाही, त्यामुळे प्रमाणबद्धच पाहिजे.
मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित.
आता परत एक अर्धा कप घेतलाय.
हे पाणी घालायचे थोडं थोडं. मी शेवटला सांगेन की पाणी किती लागलं ते.
आता हे अर्धा कप सर्व पाणी घातलंय.
हा 1 कप झालेला आहे.
परत जर लागलं तर पाहू, अगोदर मिक्स करून घ्यायचे.
परत लागलं तर मी शेवटला सांगते किती लागेल ते. आणि जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही. जास्त घट्ट जर मळलं तर चकलीचे तुकडे पडू शकतात आणि पातळ मळलं तर चकली नाही छान काटे नाही येत त्याला. हा अर्धा कप घेतलेला आहे परत.
परत अर्धा कप घेतलाय, पाहू आता त्यामधलं किती पाणी लागतंय ते.
ह्याच्या अगोदर पण मी 2 चकल्यांचे प्रकार अपलोड केलेले आहेत ऑलरेडी, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बिना भाजणीची एक आणि भाजणीचे एक, अशा पद्धतीने 2 टाकलेले आहेत.
हिंग विसरलं होतं, हिंग घालायचे राहिले, तर आता हिंग घातले.
हिंग विसरलं होतं तर पाव चमचा हिंग टाकले. त्याला छान मिक्स करून घ्यायचे. हे अर्धा कप पण पाणी लागलेलं आहे.
आणि हा सुद्धा अर्धा कप पाणी सर्व लागले. तर सगळं मिळून आपल्याला 2 कप पाणी लागलेलं आहे. पाव अजून नाही गरज वाटत, पण तांदळाच्या पिठामुळं पाणी शोषून घेत असते.
मळून मळून घ्यायचे. त्याला अजून थोडंसं पाण्याची गरज आहे, मी अजून पाणी घेणार आहे.
आणि त्यामध्ये मी कोलम तांदळाचं पीठ वापरले, कोलमला जास्त पाणी लागते.
हे अर्धा कप घेतलाय, तर पाहूया त्यामधलं किती पाणी लागतंय ते.
थोडंसं घातले पाणी परत. सर्व मिळून 2.25 कप पाणी लागले आपल्याला. मस्त झाले, परफेक्ट.
तर छान झालेलं आहे. हे एवढं थोडंसं टाकायचं आहे अजून.
परत थोडंसं मऊ करायचे, नाहीतर तुकडे पडतील. आणि आपल्याला लगेच बनवायला घ्यायची, त्यामुळे थोडंसं पाणी घातले, नाहीतर मग परत थोडा वेळ जर असेल तर परत थोडं पाणी घालायला लागतं थोड्या वेळानंतर. तांदळामुळं पाणी शोषलं जातं. मस्त. आता आपल्याला सोऱ्यामध्ये पीठ घालायचे.
सर्व मिळून 1.75 कप पाणी लागलेलं आहे. आता आपल्याला ह्या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचे.
ही चकलीची प्लेट आहे, त्याला उलटी साईड आपल्याला कधी पण आतल्या बाजूने करायची, म्हणजे छान काटे निघतात.
लक्षात ठेवायचे की आतल्या साईडला ताटलीची जी उलटी साईड असते ती आतून करायची, म्हणजे काटे छान सुटतात. सुव्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
तर चकल्या पाडून घ्यायच्यात. मी तेल ठेवलंय गॅसवरती तापण्यासाठी,
आणि आता ह्या चकल्या पाडून घ्यायच्यात आपल्याला. छान निघतायत, पाहू शकता किती मस्त काटे आले.
तुटत नाही, पाहू शकता किती मस्त येडा येतोय, खूप छान.
मी साईडला तोपर्यंत गॅसवरती तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी.
आपल्याला हवा तसा आकार छोटा मोठा द्यायचा आहे. तुम्हाला जेवढा आकार आवडतो तशा पद्धतीने काढून घ्या
तुम्हाला हव्या तशा आकारात, लहान मोठ्या आकारात तुम्ही बनवू शकता.
आणि जास्त वेळ काढून ठेवायच्या नाही, नाहीतर तुकडे पडतात चकलीचे. काढले की लगेच तळून घ्यायचे वरवर.
पाहू शकता एकदम तुटत नाही, काही नाही, व्यवस्थित झालेत.
आणि जर कदाचित तुकडे पडायला लागले तर थोडंसं पाणी घालायचं आणि मळून मळून घ्यायचं पिठाला आणि नंतरच सोऱ्यामध्ये घालायचं, म्हणजे तुकडे पडणार नाही.
मस्त. आणि सुरुवात केलेली साईड आणि बाहेरची पूर्ण झालेली साईड अशी चिटकून घ्यायची आतमध्ये, म्हणजे तळताना
ह्याच्या आतली सुरू केलेली आणि शेवट केलेले चिटकून घ्यायचे तोंड,
आपली चकली उलगडत नाही.
अशा पद्धतीने चिटकून घ्यायचे, म्हणजे ते उलगडत नाही तळताना, नाहीतर सुट्ट सुट्ट होऊ शकते. भाजणीची चकली बिना भाजणीच्या चकलीचा पहिला पण 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत,
तयार झालेल्या आहेत आपल्या 5 चकल्या. आता तेल तापलेलं आहे. सुरुवातीला फुल फ्लेमवरती ठेवायचं
पेजवरती नक्की पहा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
3-4 सेकंदासाठी, मग नंतर फ्लेम कमी करायची.
तर तेल तापलेलं आहे, सुरुवातीला फुल फ्लेमवरती थोडा वेळ तळून घ्यायचं, नाहीतर सुरुवातीला जर कमी तेल तापलेलं असेल तर विरण्याची शक्यता असते.
सुरुवातीला जर कमी ठेवली फ्लेम तर चकल्या विरण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरुवातीला वरचा लेअर तळण्यापर्यंत आपण गॅसची फ्लेम फुलच ठेवायची
त्यामुळे सुरुवातीला एकदम फुल फ्लेमवरती थोडा, आता एकदम लो फ्लेमवरती तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते, नाहीतर फक्त वरती कलर चेंज होतो आणि आतमध्ये कच्ची राहते.
आणि लवकर पलटी नाही करायची. थोडीशी छान वरचा लेअर तळल्यानंतरच पलटी करायची, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. पाहू शकता आता तळल्यात.
तर कशी तळली समजण्यासाठी चकली बुडाला जाऊन बसली की आपण समजायचं की चकली तळलेली आहे आणि बुडबुडे येणं पण फार कमी होतं.
तळले कशा समजायच्या, तर खाली कढईच्या बुडाला जाऊन बसते चकली, आपण समजायचं आता तळलेली आहे. वा, मस्त काटे आलेत, खूप छान बनलेली आहे.
मस्त पाहू शकता किती खूप कलर आलाय, मस्त काटेरी झाली एकदम आपली चकली,
वा, जबरदस्त दिसते.
मस्त काढून घ्यायची आता चाळणीमध्ये.
एका चाळणीत काढून घ्यायच्या. अशाच पद्धतीने दुसरी बॅच पण टाकलेली आहे.
तर दुसरी बॅच पण टाकते.
तेल तसंच छान तापलेलं असेल तेव्हा सोडायची
मस्त. हे पण आपण सुरुवातीला फुल फ्लेमवरती ठेवलेलं आहे, नंतर आपण कमी करायचं आहे आणि छान वरची लेअर तळल्याशिवाय आपण पलटी करायची नाही, नाहीतर चकली तुटण्याची शक्यता असते.
आणि लगेच पलटायची नाही आपल्याला. थोडीशी कडक बनेल तेव्हा त्याला झाऱ्या लावायचा, नाहीतर मग तुटण्याची शक्यता असते.
मस्त, खूप छान बनले आहेत, पाहू शकता एकदम आकारात पण तुटल्या नाही, विरली नाही आणि एकदम पौष्टिक गव्हाच्या पिठापासून पाहू शकता काय भन्नाट बनली आणि जबरदस्त चव तर आलेली आहे.
मस्त हे पण दुसरी बॅच पण आपली तळून झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व चकल्या मी काढून तळून घेतले. मस्त पाहू शकता, खूपच छान बनले, एकदम क्रिस्पी कडक.
ह्या तयार झाल्यात आपल्या सर्व आता.
मी ह्या 1 तासानंतर दाखवते थंड झाल्यानंतर.
वा, किती खुसखुशीत बनली पाहू शकता आणि किती काटेदार बनली आहे. मस्त झाली, वा भन्नाट झाली.
हे एवढ्या पिठाच्या
आपल्या लक्ष्मी गौरी गणपतीसाठी तयार आहे आपली काटेदार एकदम खुसखुशीत चकली.
60 ते 65 चकली बनते. मस्त खूपच छान झाल्या. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्हाला जर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि आपण हे अशा महिनाभर ठेवू शकतो.
पाहू शकता अजिबात तेलकट नाही झालेली आणि क्रिस्पी तर खूपच झालेली आहे.
पाहू शकता बिलकुल तेलकट नाही आणि एकदम क्रिस्पी बनलेली आहे.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये.
चला तर मग व्हिडिओला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.
तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा.
तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
व्हिडिओ पाहिल्या.